नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात mirgenchi vatratika aani kavita. पहिल्यांदा माझ्या सर्व वाचकांना, माझ्या सर्व श्रोत्यांना, माझ्या सर्व मित्रबांधवांना आणि माझ्या सर्व आप्तेष्टांना, माझ्या सर्व ज्येष्ठांना, अधिकारी वर्गांना, सर्वांना मराठी नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या खूप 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 शुभेच्छा. होय, आम्ही आमची संस्कृती मानतो, आम्ही गुढीपाडवा मानतो, आम्ही मराठी नवीन वर्ष मानतो. आमचं नवीन वर्ष चैत्राला सुरू होतं. ज्याला मानायचं नाही त्याने खुशाल जसं नाचायचं तसं नाचावं. भारताची संस्कृती कधीही पुसल्या जाणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा, कितीही प्रयत्न करा, कितीही फेक नरेटिव्ह तुम्ही फेका, नाही शक्य. अहो, गुढीपाडव्याची संस्कृती रामायण महाभारतापासूनची आहे, त्याला तुम्ही खोटं ठरवायले. <laughs> वाह, काय म्हणावं तुमच्या वृत्तीला, कुठून आल्या तुमच्यामध्ये ह्या बुद्ध्या? हा, मग ठीक आहे ना, तुम्ही तुमचं कसं करायचं तसं करा. गुढीपाडव्या दिवशी त्याचा निषेध करा, झेंडे लावा, गुढीच्या ऐवजी काळे झेंडे लावा, काही म्हणणं नाही आमचं. पण तुमचं दुसऱ्यावर नका ना लादू. हां, दुसऱ्यावर लादू नका. आम्ही लादतोत का नाही? ज्याला हे गुढीपाडवा साजरा करायचा आहे त्यानं करावा असं आम्ही म्हणतो. हे आमच्यासारखंच करा, आम्ही म्हणतो तसंच करा, हे कशामुळं? हा अट्टहास कशामुळं? हा, तुमची जी मळमळ आहे, जी खदखद आहे, जे विष आहे तुमच्या डोक्यामध्ये, मग ते जातीवादाचं असेल किंवा चुकीच्या इतिहासाचा असेल, तर ते तुमचं विष तुमच्याबरोबरच राहू द्या ना. त्याच्या वेदना, त्याचं काय जे आनंद होईल तुम्हाला ते तुम्ही भोगा, दुसऱ्यावर नका लादू. आम्ही मान्य करणार नाहीत ते. कितीही तुम्ही थयथयाट केला, रोज थयथयाट बघायलोत आम्ही 2-2.5 वर्षापासून. काय थयथयाट आहे, भयानक भयानक थयथयाट, सहनच होईन. अहो, स्वर्गीय मुंडे साहेबाचं राजकारण पाहिलं पाहिलं असेल कुणी? हा, मी त्यांच्या पक्षाचाही नाही, मी त्यांची बाजूही घेत नाही. विलासराव देशमुखांचं राजकारण पाहिलं कुणी? हा, त्यांचे आदर्श का घेत नाहीत तुम्ही? कधी मुंडे साहेबांना सत्ता आली हो? जन्म गेला ज्यांचा लोकांचे कामं करण्यात, जनसेवा करण्यात, कधीतरी सत्ता आली आहे? आणि मग त्यांनी विरोधी पक्षात असताना कधी असं थयथयाट केलाय का?
केलंय का अशी तळमळ? हा, तुम्ही मासा असा समुद्राच्या बाहेर फेकल्यासारखंच चालू आहे सध्या. हा, तडफड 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 तडफड, काय करावं बाबा. आणि त्याच्याहून जे विचार डोक्यात यायलेत त्याच्याप्रमाणे लोक नाचायलेत. मग ते औरंगजेबाची समाधी असू, वाघ्या कुत्र्याची समाधी असू, आता काल तर नवीनच काढलं एक पानिपतचं. पानिपतचं तुम्हाला काय करा, तुम्हाला जेवढे स्मारक ठेवायचे तेवढे ठेवा आणि बाकीचे करा बरं साफ. होऊ द्या तुमचं समाधान एकदा. अरे काय पोर खेळ लावलाय हा? काय लोक फार चांगलं म्हणालेत का तुम्हाला? आणि याच्यातून पदरात काय पडणार आहे हो तुमच्या? काय पदरात पडणार आहे? काय वाटतंय तुम्हाला विश्वास? याच्यातून फार चांगला संदेश चाललाय काय? रोज हंगामा, रोज भांडणं करून कामच करू देईनात तुम्ही कोणाला. हा, कामच करू देईनात, एवढा थयथयाट. येईल ना तुमची सत्ता, <laughs> येईल की. आम्ही नाही म्हणतोत का? आम्ही पाहिली ना मागून 50, 60, 70 वर्षात, पुढे येईल. हा, येऊ द्या ना, पण तोपर्यंत तर जाग्यावर सारखं सारखं बसच देईना जागा, थांबूच देईना जागा. हा, टीव्हीवर वेगळाच तमाशा, विधान भवनात वेगळाच तमाशा, बाहेर वेगळाच तमाशा, रस्त्यावर वेगळाच तमाशा, फेक नरेटिव्ह चालू, हे काढा ते काढा. या अरे काय हे? हा, काय हे? काल ती पानिपतचं तर मला आश्चर्य वाटलं. पानिपतचं स्मारक काढून टाका, अमकं स्मारक काढून टाका, तमकं स्मारक काढून टाका, गुढी उभारू नका, मंगळसूत्र घालू नका, टिकली कुंकू लावू नका. अरे वा, काय मस्त उग तुरे फुटायलेत तुमच्या ज्ञानाला. हा, आपल्या धर्माचे आपलेच लोक टिंगल करायलेत, काय म्हणावं या वृत्तीला? हा, आणि काय यांचा कोण आकाय कोणाला माहिती. तर म्हणूनच मी आज कालच्या त्या पानिपतच्या याच्यावर माझं भाष्य केलेलं आहे, ते ऐकवितो तुम्हाला. पानिपत झाल्यावर पानिपत आठवलं. <laughs> बघा, पानिपत झालं कवा म्हणतात? ज्याचा सुपडा साफ झाला ना त्याला पानिपत झालं म्हणतात, आहे का नाही? मराठ्यांचा पराभव तिथं झाला होता, कबूल आहे, परंतु त्याला यशाची गाथा सुद्धा आहे, मराठ्यांच्या शौर्याची गाथा सुद्धा आहे. म्हणून त्याला नायनाट करायचा का लगेच त्या पानिपताचा? आणि म्हणून यांचं पानिपत झाल्यामुळं यांना पानिपत आठवलं, याच्यावर मी भाष्य केलेलं आहे आज. ज्याच्या शेतात पाणी आणि ज्याची गावात पत असते, ज्याच्या शेतात पाणी आणि ज्याची गावात पत असते त्याच्या पुढे रिकाम्या लोकांचे आपोआप पानिपत असते.
तुम्ही बोला नका बोलू, झालेलंच आहे ते, उघड आहे ते, त्याच्यामुळे ते चलू द्या त्यांचा थयथयाट, बाकी काय. ज्यांच्या शेतात पाणी आणि ज्यांची गावात पत असते त्याच्या पुढे रिकाम्या लोकांचे आपोआप पानिपत असते. पाणी वेगळं, पत वेगळी, <laughs> बरोबर आहे की नाही? सध्या काही लोकांचे पाणी आणि जनतेतली पत संपली आहे. सध्या काही लोकांचे पाणी आणि जनतेतली पत संपली आहे. नैराश्य आणि चिडचिडीमुळे रिकामी लढाई जुंपली आहे. बस, कामाचं विकासाचं काही देणं घेणं नाही कोणाला. भांडणं करायचे आणि मय कैसा किती बडा आहे हे लोकाला दाखवायचं, बस, बाकी काही नाही. अस्तित्व संपत आलेल्यांना एक रिकामाच नाद असतो. अस्तित्व संपत आलेल्या लोकांना एक रिकामा नाद असतो आणि भांडायला मुद्दा नसला की मग पानिपत सारखा वाद असतो. पहिला मुद्दा थोडासा फिकट झाला, थोडासा विसराळी पडायचं काम दिसलं की दुसरा नवीन मुद्दा तयारच. हे मुद्दे पुरविणारे वेगळ्याच खोलीत बसलेले आहेत त्यांना. पहिला मुद्दा संपूस तर तो दुसरा तयार. अस्तित्व संपत आलेल्यांना एकच रिकामा नाद असतो आणि भांडायला मुद्दा नसला की मग पानिपत स्मारकाचा वाद असतो. मुद्दा मांडायच्या आधी इतिहास जरा खोलात जाऊन वाचत जा. पानिपतचा सगळा इतिहास ऐकला असेल विधान भवनात तुम्ही, नंतर चिडीचूप झाले सगळे पुन्हा. म्हणून मुद्दा मांडायच्या आधी इतिहास जरा खोलात जाऊन वाचत जा आणि खऱ्या खोटाची पडताळणी करून मगच मनासारखं नाचत जा. रिकामं काय उपयोग आहे त्याचा? उपयोग तर झाला पाहिजे ना काही. नुसती आतिताई केल्याने कधीच सत्तेची खुर्ची भेटत नसते. जाग्यावर थयथाट करून काय उपयोग आहे? जनतेला पटलं पाहिजे, जनमत आपलंसं केलं पाहिजे आणि मग तुम्ही त्या सर्वोच्च पदावर बसलं पाहिजे. मान्य करेल सगळे, सगळी जनता मान्य करेल तुम्हाला सुद्धा, आणि केलेलं आहे याच्यापूर्वी. याच्यामुळे हे चुकीचा मार्ग नका ना अवलंबू. नुसती अतिताई केल्याने कधीच सत्तेची खुर्ची भेटत नसते आणि मनात आत्मविश्वास असल्याशिवाय कोणतीच सभा रेटत नसते. बोलायला उभं राहिलं आणि मनात आत्मविश्वास नसेल तर पाय लटलट कापतात. त्याच्यामुळं नुसती अतिताई केल्याने कधीच सत्तेची खुर्ची भेटत नसते आणि मनात आत्मविश्वास असल्याशिवाय कोणतीच सभा रेटत नसते. म्हणून आजच्या या पानिपत या विषयावर मी बोललेला आहे. पुन्हा एखादा उद्या नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद आणि गुढीपाडव्याच्या मराठी नववर्षाच्या सर्वांना पुनश्च एकदा खूप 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 शुभेच्छा.